मला असं वाटतं की खूप मतमतांतर आहेत. शेवटचा क्षण हा अत्यंत दुर्दैवी दादांचा झालेला आहे. आम्ही अजूनही त्या धक्क्यातून सावरलो नाही. maharashtra पोरका झाला आहे. अनेक प्रश्न maharashtra ला पडलेले आहेत आणि तुम्ही बघा, सोशल मीडियावर जनता प्रश्न विचारते आहे, जनता काही रील स्टार पोरं त्यातून प्रश्न विचारत आहेत. दादांचं शेवट नेमका असा का झाला? पायलट कसे बदलले गेले? माळरानावरची कागदपत्र का जळाली नाही? दादांच्या विमानात नेमकी व्यक्ती किती होते? आणि असा दुर्दैवी मृत्यू, त्याच्यानंतर तो झालेला स्फोट, विमानानं खाल्लेल्या पलट्या आणि इतकं फ्युएल असतानाही टेकऑफ घेऊन ए एअरपोर्टला सेफ्टी लँडिंग का झालं नाही? पुण्यात त्यांना कॉल आला होता त्या संदर्भामधला मेडे कॉल, तो सुद्धा त्याला प्रतिसाद का दिला गेला नाही? तर हे सगळे प्रश्नाचे उत्तरं अनुत्तरित राहू नये म्हणून येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये एक विशेष चर्चासत्र यावर आयोजित केलं पाहिजे. एक दिवसाचं तर विशेष अधिवेशनाची माझी मागणी होतीच, पण आता तेवीस फेब्रुवारीला काही जास्त दिवस नाहीत, तर अर्थसंकल्प होण्याच्या पूर्वी किंवा नंतर जे सी एम साहेब ठरवतील त्यात अजितदादांच्या शेवटच्या विमान क्रॅशच्या संदर्भात आणि लोकांच्या मनात असलेल्या प्रश्नाच्या संदर्भातून मला असं वाटतं की एक दिवसाचं विशेष अधिवेशन बोलावलं पाहिजे.